आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी मार्केटसारखे पाव घरीच बनवणार आहोत आणि बघू शकता हे पाव किती छान असे स्पंची झालेले आहेत. तर त्यासाठी सर्वात आधी मी इथे एका वाटीमध्ये थोडं गरम पाणी म्हणजे कोमट पाणी घेतलेली आहे. आता आपल्याला इथे एक चमच पिठी साखर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता आपल्याला यामध्ये ईस्ट टाकायची आहे. तर मी इथे अर्धा पाव मैद्याचे ब्रेड बनवणार आहे, म्हणून त्यासाठी मी इथे एक चमचपेक्षा कमीच ईस्ट टाकलेली आहे आणि ईस्ट टाकल्यानंतर छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर या ईस्टला ॲक्टिवेट होण्यासाठी झाकून ठेवायचं आहे दहा मिनटं. दहा मिनिटानंतर बघू शकता ईस्ट छान अशी ॲक्टिवेट झालेली आहे. जोपर्यंत ईस्ट ॲक्टिवेट होत नाही तोपर्यंत ब्रेड बनवू नका, नाहीतर जमणार नाही. आणि इथे मी मैदा घेतलेली आहे अर्धा पाव. आता आपल्याला याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे, थोडंसं चवीपुरता. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे हा ईस्टवाला पाणी टाकायचा आहे आणि आता आपल्याला छान असं हा मैदा मळून घ्यायचा आहे. छान याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे सॉफ्ट. आणि वाटलं तर थोडं पाणी तुम्हाला आणखीन टाकू शकता तुम्ही, दुसरं वेगळं पाणी पण. आणि छान असं याला मळून घ्यायचं आहे, बघू शकता या प्रकारे. आणि छान गोळा तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपण हा मैद्याचा गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याला छान असं दहा पंधरा मिनटं मळून घेऊया. दहा पंधरा मिनटं मळून घेतल्यानंतर याला झाकून ठेवायचं आहे अर्ध्या तासासाठी. अर्ध्या तासानंतर बघू शकता हा मैदा छान असा फुगलेला आहे. बघू शकता तुम्ही, इथे मी मोठा वाटा घेतलेली आहे म्हणून तुम्हाला तेवढं ओळखू येत नसणार, पण छान असा हा मैदा फुगलेला आहे. आता याला छान असं मळून घ्यायचं आहे दहा पंधरा मिनटं आणखीन पुन्हा. तर बघू शकता छान असं पंधरा मिनटं मळून घेतलेलं आहे. आता आणखीन आपण याला पाच मिनटं छान असं मळून घेऊया. तर बघू शकता तुम्ही छान असा हा मैदा आपण मळून घेतलेला आहे. आता आपल्याला याचे पाव बनवून घ्यायचे आहेत. तर पाव बनवण्याआधी आपल्याला हा मैदा सारख्या भागांमध्ये डिवाइड करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, साईज तुमच्यावर आहे, तुम्हाला लहान मोठं तुम्ही पाव बनवू शकता. तर बघू शकता मी या आकारामध्ये हा मैदा छान असा डिवाइड करून घेतलेला आहे. आता आपण याचे पाव बनवून घेऊया. तर पाव बनवताना एक गोष्ट लक्षात ठेवा की आपल्याला खालच्या बाजूने असं फोल्ड करत जायचं आहे. बघू शकता या प्रकारे जो आपल्या पावचा खालचा भाग होणार आहे त्या भागाने आपल्याला असं फोल्ड करत जायचं आहे आणि ही स्टेप आपल्याला वारंवार करायची आहे. आणि आता बघू शकता हा पाव बनवून तयार झालेला आहे. याच प्रकारे आपण हे सर्व पाव बनवून घेतलेले आहेत. सहा पाव मी इथे बनवलेली आहे. आता आपल्याला यांना बेक करून घ्यायचं आहे.
तर त्यासाठी मी ते एक प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला तेल लावून घेत आहे. तर तुम्हाला काय करायचं, जर तुम्ही ओव्हनमध्ये बनवत असणार तर ओव्हनच्या हिशोबाने प्लेट घ्या किंवा जर कुकरमध्ये बनवत असणार म्हणजे कुकरमध्ये तुम्हाला बेक करायचं असणार तर कुकरच्या हिशोबाने कुकरमध्ये केवढी प्लेट ॲडजस्ट होणार तेवढं प्लेट घ्या. मी इथे एका वाट्यामध्ये बनवत आहे म्हणून वाट्याच्या हिशोबाने ही प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला तेल लावून हे पाव मी या प्लेटवर ठेवलेली आहे. आणि पाव बघा असे दूर दूर ठेवायचे आहेत, कारण हे फुगणार नंतर आणि छान असे चिपकणार, तर दूर दूरच ठेवायचे आहेत. तरी मी इथे एका वाट्यामध्ये बनवत आहे म्हणून एक वाटा घेतलेली आहे. या वाट्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. हा मीठच आहे, मी खूपदा यूज केलेली आहे म्हणून हा मीठ काळा झालेला आहे. मीठ टाकल्यानंतर आता आपल्याला या वाट्यात एक स्टँड ठेवायचा आहे आणि आता हा वाटा गरम होण्यासाठी ठेवायचा आहे. तर आता आपण यावरून एक ताट झाकून ठेवूया, म्हणजे वाटा लवकर गरम होणार. जर तुम्ही कुकरमध्ये करत असणार तर कुकरमध्ये याच प्रकारे आधी मीठ आणि स्टँड टाकून कुकर गरम करून घ्यायचा आहे. तर दहा मिनिटांनंतर बघू शकता वाटा छान असा गरम झालेला आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाव ठेवायचे आहेत बेक होण्यासाठी. मी इथे वाट्यामध्ये बनवत आहे म्हणून पस्तीस ते चाळीस मिनिटं स्लो गॅसवरती ठेवत आहे. तुम्ही वाट्यात किंवा कढईत बनवत असणार तर पस्तीस ते चाळीस मिनिटं ठेवा स्लो गॅसवर, आणि जर कुकरमध्ये करत असणार तर स्लो गॅसवर पंचवीस मिनिटं सिटी काढून, आणि जर ओव्हनमध्ये करत असणार तर दहा मिनिटं भरपूर झाले. तर आता मी इथे तुम्हाला थोडं खोलून दाखवत आहे. खोलून बघण्याची काही आवश्यकता नाही आहे, पण मी तुम्हाला दाखवत आहे. बघू शकता हे पाव किती छान असे फुगलेले आहेत. आता आपल्याला यांना आणखीन काही वेळ म्हणजे पूर्णपणे चाळीस मिनिटं बेक होऊ द्यायचं आहे. तर झाकून ठेवूया. चाळीस मिनिटानंतर बघू शकता आपले पाव हे तयार झालेले आहेत. वाट्यामध्ये किंवा कढईमध्ये जर पाव बनवला तर पावचा कलर थोडा फिकाच असतो, डार्क होत नाही, पण हे पाव अगदी परफेक्ट बनतात. आणि जर कुकरमध्ये केला तर थोडा आणखीन जास्त डार्क कलर होतो आणि जर ओव्हनमध्ये केला तर परफेक्ट पावासारखा कलर होऊन जातो. तर बघू शकता कलर याचा जरी फिका असला तरी हे अगदी मार्केटसारखे पाव झालेले आहेत. तर आपण हे पाव वाट्यामधून बाहेर काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, यांना तेल लावून घ्यायचं आहे वरून, बघू शकता या प्रकारे. कारण हे पाव जेव्हा आपण वाट्यामधून किंवा कढईमधून किंवा कुकरमधून किंवा ओव्हनमधून पण काढतो तेव्हा हे थोडे कडक असतात. तर यांना नरम करण्यासाठी आपल्याला यावरून थोडा तेल किंवा बटर वगैरे लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक ओला कापड असं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनटं झाकून ठेवायचं आहे असं या कापडाला, बघू शकता तुम्ही. आता दहा मिनिटानंतर बघूया. तर बघू शकता हे पाव छान असे नरम झालेले आहेत. तुम्ही या पावच्या कलरवर नका जाऊ, कारण हे अगदी परफेक्ट स्पंची झालेले आहेत बघा.
अगदी मार्केटसारखे पाव झालेले आहेत. वाट्यामध्ये बनवल्यामुळे कलर तेवढा परफेक्ट येत नाही, पण स्पंचीपणा बघा किती परफेक्ट हे पाव झालेले आहेत. तर अगदी परफेक्ट हे पाव बनतात. जर तुमच्याकडे ओव्हन असेल तर काही गोष्टच नाही, ओव्हनमध्ये तर कलर परफेक्ट येणार. सेम हीच रेसिपी रिपीट करा, फक्त ओव्हनमध्ये बेक करत दहा मिनटं परफेक्ट पाव बनून जाणार. आणि जर तुम्ही कुकरमध्ये हे पाव बनवलात तर थोडा डार्क कलर येणार, पण अगदी मार्केटसारखा डार्क कलर येणार नाही, ते मी तुम्हाला आधीच सांगत आहे. पण हे अगदी परफेक्ट बनणार, छान असे स्पंची बनणार, टेस्ट पण मार्केटसारखीच वाटणार, फक्त कलरचा इश्यू आहे, कलर मार्केटसारखा येणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.